आज आमच्या अ, म्हात्रे आणि संपूर्ण कुटुंबियाचं वडोलगाव या ठिकाणच्या पूर्वजांपासून या ठिकाणी नेहमीच या ठिकाणी प्रार्थना करण्यासाठी, देवाला नतमस्तक होण्यासाठी पिढ्याने पिढ्या या ठिकाणी अ, सातत्याने येत आहेत. या देवस्थानाचं निश्चितपणे आजूबाजूच्या परिसराचं सुशोभीकरण व्हावं याकरता माझे बंधू वामनदादा म्हात्रे यांचं स्वप्न होतं आणि या गावातील सर्व कुटुंबियांचं, आमच्या कुटुंबियांचं स्वप्न होतं की या ठिकाणचं हे देवस्थान आहे, या देवस्थानचा सर्व परिसर सुशोभित व्हावा म्हणून आजच्या या शुभदिनी या ठिकाणी श्रीफळ वाढवून आणि अ, आम्ही सर्वांनी उद्घाटन केलं आहे. या ठिकाणी चांगलं असं सुशोभीकरण होईल, छोटंसं उद्यान होईल आणि हे जे आमचे चेरोबा देवस्थान आहे या परिसरामध्ये नावलौकिक होईल आणि या देवाचा आशीर्वाद या संपूर्ण परिसरावर होईल, अशा प्रकारचं चांगलं काम आज आम्ही हाती घेतलेलं आहे. आणि या संपूर्ण कामाला या ठिकाणचे सर्व आजी माजी नगरसेवक, या ठिकाणचे सगळे नागरिक आहेत, या सर्वांचा या ठिकाणी प्रतिसाद आहे.